जुनं फर्निचर या मूवीचे तीन दिवस कंप्लीट झालेले आहेत, तर तीन दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूवी जो आहे बघा मित्रांनो, याला चांगला रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून, ऑडियन्सकडून जे आहे ते भेटत आहे. जसं की मी तिसऱ्या दिवशी प्रेडिक्शन केलं होतं की हा मूवी एक कोटीच्या वरची कमाई जी आहे तिसऱ्या दिवशी करू शकतो, तर चित्रपटाने तशीच कमाई त्याच्या तिसऱ्या दिवशी जी आहे ते केलेली आहे. सध्या संशनिलकवरती रफ डाटा दाखवत आहे, अर्ली एस्टिमेट दाखवत आहे. पहिल्या दिवशीची कमाई चाळीस लाख झाली होती, तर हीच कमाई दुसऱ्या दिवशी सत्याहत्तर लाखांवरती गेली होती. तिसऱ्या दिवशीची कमाई एक कोटी दोन लाख रुपये झालेली आहे. अशी टोटल तीन दिवसाची म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडची कमाई जवळपास झालेली आहे बघा दोन कोटी एकोणवीस लाख रुपये. या मूवीची तीन दिवसाची कमाई दोन कोटी एकोणवीस लाख रुपये झालेली आहे. बजेट चार कोटी आहे आणि एक चांगली कमाई या चित्रपटाने जी आहे ती केलेली आहे. चांगला कलेक्शन हा मूवी करत आहे. बघा, कमाई थोडीफार कमी जास्त होऊ शकते, एकोणीस वीस पुढे मागं होऊ शकतो. जेव्हा कमाई अपडेट होईल तेव्हा तर मी तुम्हाला तीही अपडेट देईलच. परंतु आता चौथ्या दिवशीचे प्रेडिक्शन करायला गेलं तर आजही चित्रपटाचे जवळपास मागील चोवीस तासामध्ये दहा हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहेत बुक माय शोवरती बुक झालेले आहेत. तर आजही हा मूवी चांगली कमाई जे ते करू शकतो. एक चांगला आकडा पन्नास एक लाखापर्यंत हा मूवी आज कमवेल असे चान्सेस दिसत आहेत. आता बघूया फायनल या चित्रपटाची कमाई आजची किती येते व किती नाही. तर तुम्ही हा मूवी बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.